नमस्कार सर्वांना, मी शुभांगी. भगवद्गीतेचा दुसरा अध्याय आपण वाचत आहोत. आज पुढे जाऊया. श्लोक क्रमांक चोपन्न ते एकसष्ट आज आपण पाहणार आहोत. श्लोक क्रमांक चोपन्न. अर्जुन उवाच, स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव, स्थितधीः किं प्रभाषेत किमासीत व्रजेत किम. अर्थात अर्जुनानं विचारलं, हे केशवा, ज्याचं चित्त परमेश्वराच्या ठिकाणी स्थिर झालं आहे, जो नेहमी सहज समाधीत असतो, असा माणूस कसा ओळखावा? तो कसा बोलतो, कसा राहतो, कसा चालतो, त्याची लक्षणं काय आहेत, हे मला जाणून घ्यायचं आहे. श्लोक क्रमांक पंचावन्न. श्री भगवानुवाच, प्रजहाति यदा कामान् सर्वान् पार्थमनोगतान् आत्मन्येवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्तदोच्यते. अर्थात श्री भगवान म्हणाले, हे पार्था, ज्यानं मनातल्या विषयसुखाच्या, इंद्रिय तृप्तीच्या सगळ्या इच्छा सोडून दिलेल्या असतात आणि आत्मस्वरूपाचं चिंतन करण्यातच ज्याला समाधान वाटतं, जो विशुद्ध दिव्य अवस्थेत स्थिर झालेला असतो, त्याला स्थितप्रज्ञ म्हणतात. श्लोक क्रमांक छप्पन आणि सत्तावन्न एकत्र बघूया. दुःखेष्वनुद्विग्नमनाः सुखेषु विगतस्पृहः वीतरागभयक्रोधः स्थितधीर्मुनिरुच्यते. यः सर्वत्रानभिस्नेहस्तत्तत्प्राप्य शुभाशुभं नाभिनन्दति न द्वेष्टि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. अर्थात जो सुखदुःखाच्या प्रसंगी खिन्न होत नाही, ज्याला नेहमी सुखच मिळावं असं वाटत नाही, तसेच ज्याच्या मनातून आसक्ती, भीती आणि राग पार निघून गेलेले आहेत, अशा मनुष्याला स्थितप्रज्ञ मुनी असं म्हणतात. या भौतिक जगात नेहमीच काहीतरी घटना घडत असतात, उलथापालथ होतच असते. ही उलथापालथ चांगली अथवा वाईटही असू शकते. जो अशा भौतिक उलथापालथीमुळं क्षुब्ध होत नाही किंवा चांगल्या वाईट प्रसंगात निर्विकार राहतो, तोच पूर्ण ज्ञानात स्थिर झाला आहे असे समजावे. पुढील दोन श्लोकही आपण एकत्र बघणार आहोत. श्लोक क्रमांक अठ्ठावन्न आणि एकोणसाठ. यदा संहरते चायं कूर्मोऽङ्गानीव सर्वशः इन्द्रियाणीन्द्रियार्थेभ्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिनः रसवर्जं रसोऽप्यस्य परं दृष्ट्वा निवर्तते. अर्थात ज्याप्रमाणे कासव आपले अवयव सहज आपल्या कवचात आवरून घेते, त्याप्रमाणे जेव्हा मनुष्य आपली इंद्रिये त्यांच्या विषयांकडे जाऊ न देता सहज आवरून घेतो, तेव्हा त्याची बुद्धी स्थिर झाली असं समज. माणसाला इंद्रिय बळजबरीनं विषयांपासून दूर ठेवता येतात, पण त्यांची विषयांची आवड पूर्णपणे नाहीशी करता येत नाही. त्यामुळं संधी मिळताच इंद्रिय विषयांकडं धाव घेतात. परंतु ब्रह्मसाक्षात्कारासारख्या श्रेष्ठ गोष्टींचा अनुभव आल्यानंतर इंद्रियांची विषयांबद्दलची गोडी बरीच नाहीशी होते. श्लोक क्रमांक साठ. यततो ह्यपि कौन्तेय पुरुषस्य विपश्चितः इंद्रियाणि प्रमाथीनि हरन्ति प्रसभं मनः. अर्थात हे कुंतीपुत्र अर्जुना, इंद्रिय इतकी प्रबळ आणि उच्छृंखल आहेत की इंद्रियांना ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न करणाऱ्या विवेकी पुरुषाच्या मनाला सुद्धा ती बळजबरीने आपल्याकडं ओढून नेतात, खेचतात आणि आपल्यामध्ये गुंतवतात. श्लोक क्रमांक एकसष्ट. तानि सर्वाणि संयम्य युक्त आसीत मत्परः वशे हि यस्येन्द्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. अर्थात म्हणूनच ती सर्व इंद्रिय आवरून मन माझ्याशी जोडून सतत माझंच चिंतन करावं. अशा रीतीने इंद्रिय ज्याच्या ताब्यात आली त्याची बुद्धीही स्थिर होते आणि अशाच मनुष्याला स्थितप्रज्ञ असं तू समज. आज ह्या भागापर्यंत आपण आलो आहोत, ज्याच्यामध्ये स्थितप्रज्ञ माणसाची सगळी लक्षणं भगवंतांनी अर्जुनाला समजावून सांगितलेली आहेत. आज इथेच थांबूया. पुढच्या श्लोकांसह उद्या पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.